नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे goshta kamachi. आणि पुन्हा एकदा आपण एक माहितीपूर्ण असा व्हिडिओ घेऊन आलो आहोत तो मुंबई महानगरपालिकेच्या सायन हॉस्पिटलमध्ये या ठिकाणी भरती होणार आहे ती स्टाफ नर्सची अधिपरिचारिका या पदासाठी या ठिकाणी भरती होणार आहे. तर त्यासाठी काय काय आवश्यक कागदपत्र कोणते आहेत, वयाची मर्यादा किती आहे, किंवा तुम्ही हा फॉर्म कसा भरायचा आहे, कसा अर्ज करायचा आहे, याबद्दल या ठिकाणी आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. तर सर्वप्रथम आपल्याला सांगू इच्छितो की हे जे पद आहे, पदाचं नाव आहे अधिपरिचारिका. आणि मित्रांनो, ही जी भरती होणार आहे, जे अर्ज मागवलेले आहेत, तर ती भरती आहे कंत्राटी तत्वावर होणार आहे. लक्षात घ्या, ही परमनंट भरती नाही आहे, ही आहे कॉन्ट्रॅक्टवरती होणार आहे. त्यासाठी अर्ज मागवले गेलेत. कुठून मागवले गेले अर्ज, तर सायन हॉस्पिटलमध्ये ही भरती होणार आहे. तर त्याच्यासाठी पहिलं सांगितलं की पद आहे अधिपरिचारिका कंत्राटी तत्वावरती. तर तुम्हाला अर्ज करायचा आहे, तर हा ऑनलाईन अर्ज करायचा नाही, लक्षात घ्या. हा अर्ज करायचा आहे तो ऑफलाईन अर्ज करायचा आहे. आणि त्या अर्जाचा नमुना हे आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती BMCच्या दिलेला आहे, ते देखील तुम्हाला मी वेबसाईट मी देणार आहे. त्या ठिकाणाहून तो अर्ज पहिल्यांदा डाउनलोड करायचा आहे, त्यानंतर तो परिपूर्ण अर्ज भरून कुठे जमा करायचा आहे याबद्दल देखील या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण माहिती देणार आहे. त्यामुळे ऑनलाईन अर्ज नाही आहे, कुणाकडूनही अर्ज घेऊ नका. बृहन्मुंबई महानगरपालिकेची जी वेबसाईट आहे, ऑफिशियल वेबसाईट, त्या ठिकाणी या जाहिरातीची माहिती तसेच तो नमुना अर्ज दिलेला आहे, तो डाउनलोड करून परिपूर्ण तुम्हाला भरायचा आहे. तर सर्वप्रथम येतं ते अर्जाचं शुल्क किती आहे, तर अर्जाचं शुल्क आहे 790 प्लस 18% GST असं तुम्हाला त्या ठिकाणी भरायचं आहे. कुठून, जिथून तुम्ही फॉर्म घेणार, फॉर्म हा ऑफलाईन असल्यामुळे त्या ठिकाणी नाही नमुना दिलेला आहे, पण जो ओरिजिनल अर्ज आहे तो तुम्हाला मिळणार आहे सायन हॉस्पिटलला. त्याचा तुम्हाला मी पत्ता सांगतो कुठे मिळणार आहे. तर पहिलं झालं अर्ज 790 रुपये प्लस 18 रुपये GST. त्यानंतर तुम्हाला वेतन किती मिळणार आहे, हे परमनंट पद नाहीये, हे आहे कॉन्ट्रॅक्च्युअल पद. तर त्याचं ठोक वेतन आहे, मानधन मिळणार तुम्हाला प्रति महिना 30,000 रुपये, लक्षात घ्या. त्यानंतर अर्ज करण्याचा कालावधी आहे 23 जून 2025 ते 1 जुलै 2025 या कालावधीमध्ये तुम्हाला तो अर्ज घ्यायचा आहे, तो परिपूर्ण अर्ज भरायचा आहे, त्याचं अर्जाबरोबर त्याचे शुल्क देखील भरायचं आहे आणि तोच परिपूर्ण अर्ज तुम्हाला जमा करायचा आहे. जमा कुठे करायचा आहे तुम्हाला मित्रांनो, तर आवक जावक विभाग, तळमजला, विद्यालय इमारत, LT रुग्णालय म्हणजे लोकमान्य टिळक रुग्णालय सायन आणि त्याचा वेळ आहे सकाळी 11 ते दुपारी 3 वाजेपर्यंत, शनिवार, रविवार आणि सुट्ट्यांचा दिवस वगळून इतर वारी तुम्ही जमा करू शकता तो अर्ज 11 ते 3 या वेळेत. त्यानंतर तुम्हाला त्यासोबत काय करायचं आहे, तो अर्ज घेणार, त्याच्यासोबत तुम्ही जो अर्जाचे फी भरणार आहात त्याची रिसीट आणि जे कागदपत्र, आवश्यक कागदपत्र आहेत, असा हा परिपूर्ण अर्ज भरून त्या ठिकाणी तुम्ही जमा करायचा आहे. तर शैक्षणिक अर्हता काय आहे या पदासाठी? तुमची 12वी व GNM nursing related जो कोर्स आहे GNM तो तुमचा झालेला असला पाहिजे. त्यानंतर नर्सिंग काउन्सिलचे रजिस्ट्रेशन तुमच्याकडे असलं पाहिजे. पण तुम्ही आता एखाद्या वर्षी तुम्ही मागील वर्षी जर कंप्लीट झाला असेल आणि तुमच्याकडे काउन्सिलचं रजिस्ट्रेशन नसेल तर तुम्हाला ते 3 महिन्यामध्ये जमा करणं अनिवार्य आहे, लक्षात घ्या. तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला 3 महिन्यामध्ये ते सादर करावं लागेल, असं त्या ठिकाणी त्यांनी सूचना दिलेली आहे. त्यानंतर वयाची अट काय आहे? 18 ते 43. मला वाटतं हे एजच्या रिलॅक्सेशन वगैरे पकडून 18 ते 43 हे वय दिलेलं आहे. तुम्हाला जन्म दाखला असला पाहिजे किंवा शाळा सोडल्याचा दाखला, ज्याच्यावर तुमच्या जन्मतारखेची नोंद असते. तर परिपूर्ण अर्ज भरल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचा रजिस्टर मोबाईल नंबर आणि रजिस्टर email ID हे मेन्शन केलं पाहिजे. आणि त्यानंतर तुम्हाला ज्या पुढील सूचना येणार आहेत ते त्याच्यावरतीच येणार आहेत, त्यामुळे याला महत्व आहे मोबाईल क्रमांक आणि ईमेल ID ला. त्यानंतर फॉर्मॅटमध्ये दिलेलं आहे की 100 रुपयाच्या बॉन्ड पेपरवरती आता ही भरती आहे, ही परमनंट नाही आहे, कंत्राटी पद्धतीवरती असल्यामुळे त्या ठिकाणी 100 रुपयाच्या बॉन्ड पेपरवरती तुम्हाला त्या ठिकाणी लिहून जे कॉन्ट्रॅक्ट आहे ते तुमच्याकडे लिहून घेतलं जाईल. आणि जर तुम्हाला हा जॉब सोडायचा असेल तर तुम्हाला 8 दिवसाची पूर्वकल्प सूचना त्या ठिकाणी द्यावी लागेल, कारण हे टेम्पररी पद आहे, परमनंट पद नाही आहे. निवड झालेल्या उमेदवारांना काय 180 दिवसांची सेवा देणार ते आणि एक दिवसाचा ब्रेक देणार, म्हणजे कंटिन्यू होणार नाहीये. 3-6 महिन्यानंतर तुम्हाला एक दिवसाचा ब्रेक, अशा प्रकारे ही तुमची प्रक्रिया आहे. त्यानंतर टपालाने पाठवलेले अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. जसं मी तुम्हाला सांगितलं की लोकमान्य टिळक म्हणजे सायन हॉस्पिटलच्या तो ऍड्रेस तुम्हाला सांगितला, तळमजला विद्यालय इमारत या ठिकाणी तुम्हाला तो अर्ज मिळणार आहे. तिथेच तो अर्ज भरून पुन्हा जमा करायचा आहे, बाकी कुठेही तुम्हाला तो अर्ज मिळणार नाही. किंवा तुम्ही जर पोस्टाने अर्ज पाठवलात तो देखील स्वीकारला जाणार नाहीये. त्याने फक्त जे जाहिरातीमध्ये दिलेला आहे तो नमुना अर्ज आहे, तुम्हाला त्यामध्ये काय काय भरायचं आहे तुम्हाला थोडीशी त्या ठिकाणी आयडिया येण्यासाठी तो नमुना अर्ज दिलेला आहे. पण ओरिजिनल अर्ज हा तुम्हाला लोकमान्य टिळक आवक जावक विभागामध्येच मिळणार आहे, याची नोंद घ्या तुम्ही. त्यानंतर तुम्हाला आधार कार्ड, पॅन कार्ड, बँकचा कॅन्सल चेक, पासबुकची झेरॉक्स ही पडताळणी करण्याच्या वेळी तुम्हाला सर्व जमा स्वतःहून तुम्ही स्वखर्चाने तुम्हाला यायचं आहे. जेव्हा तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल त्यावेळी तुम्हाला सर्व ओरिजिनल आणि त्यांचा एक झेरॉक्स संच हा तुम्हाला त्या ठिकाणी जमा करावा लागेल. त्यानंतर सर्व परिपूर्ण भरलेला फॉर्म, सर्व कागदपत्रे असा हा फॉर्म भरून तुम्हाला जमा करायचा आहे, तरच तुम्ही त्या ठिकाणी व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला बोलवणार. अर्धवट भरलेला फॉर्म त्या ठिकाणी ग्राह्य धरला जाणार नाही, ही सर्वस्व जबाबदारी तुमची राहील. तर आता या जाहिरातीबद्दल तुम्हाला अधिक माहिती आणि फॉर्मचा त्या फॉर्मॅट, जो अर्ज भरायचा आहे तुम्हाला, त्याचं कुठे मिळेल, तर त्याची वेबसाईट या ठिकाणी दिलेली आहे ती www.mcgm.gov.in हे त्यांचं पोर्टल आहे. त्यावर तुम्ही सर्वप्रथम जा, पूर्ण माहिती दिलेली आहे, ती माहिती बघा. तो अर्जाचा फॉर्मॅट दिला आहे, त्याची एक झेरॉक्स काढून तुमच्याकडे ठेवा आणि जो अर्ज भरायचा आहे तो तुम्हाला मिळणार आहे तो सायन हॉस्पिटलच्या आवक जावक या विभागामध्ये, आणि त्या ठिकाणी तुम्हाला जमा करायचा. जसं तुम्हाला वेळ सांगितली 11 ते 3 वाजेपर्यंत, शनिवार, रविवार आणि सुट्ट्यांचा दिवस सोडून तुम्हाला जायचं आहे. तर नक्की तुमचं GNM झाला असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा. सध्या कॉन्ट्रॅक्टवरती आहे, 30,000 प्रतिमाह वेतन आहे. अशा प्रकारची ही भरती होणार आहे. तर जे आपले कोणी मित्रमंडळ किंवा आपले नातेवाईक ज्यांचं GNM complete झालं असेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना त्या ठिकाणी भरतीसाठी जर ते पात्र असतील तर अर्ज करू शकतात. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल जे आहे goshta kamachi, goshta kamachi माहिती तुमच्या फायद्याची, अशा प्रकारचं आपलं टॅगलाईन आहे. तर नक्की त्याला व्हिजिट करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असे आपण माहितीपूर्ण व्हिडिओ जेव्हा अपलोड करू त्याची सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल. तर पुन्हा एकदा धन्यवाद.